नमस्कार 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 आता आपल्याला आपला जो वॉटर कशर वापरला त्याला ना। साधारणपणे किती एक सहा महिने झाले का आ, हो साहेब सहा महिने झाले ओके मग मा आता मला सांगा मी एक प्रकारचं कसं आहे बाकीच्या शेतकऱ्यांना आपली मदत व्हायला पाहिजे तुमचा अनुभव जो आहे ना तर व्हिडिओ वगैरे करण्यापेक्षा आता ऑडिओची एक नवीन पद्धत चालू झाली आहे की आपण ऑडिओ करायचा तुमचे फोटो वगैरे टाकायचे आणि त्याचा एक व्हिडिओ तयार करायचा लोक आरामात चांगला बघतात ज्यांना खरोखर जाणीव आहे ते बघतात बाकी जण आपले फेसबुकवर रील केल्यासारखे पुढे जातात तर आता मला सांगा की तुमचा शेतीमधला प्रवास सांगा की कि किती वर्षापासून वडील आणि तुम्ही शेती करताय आणि शारुक्त पाण्यामुळे तुमचे काय काय प्रश्न झाले त्यावर तुम्ही काय उत्तर करण्याचा शोधण्याचा प्रयत्न केला तुमचा वॉटरमेशवर पहिले विश्वास का बसत नव्हता तो नंतर का बसला असं सगळं एक असं सलग जे जे तुम्हाला मनामध्ये येतं ते सांगा बरोबर विश्वास म्हणजे मी जमते माझ्या वडिलांचं वय आता पासष्ट वर्ष साधारण ते म्हणजे चाळीस वर्षापासून शेती करताय तर तेव्हापासनं म्हणजे साधारण आता क्लायमेट वगैरे सगळ्या गोष्टी चांगल्या होत्या रासायनिक खत अगोदर वापरत नव्हते तर मग हळूहळू पाणी पण खराब होत गेलं आमच्या आमच्या भागातलं त्याच्यामुळे सर्व म्हणजे साधारण ऍव्हरेज वगैरे खूपच कमी कमी होत चाललं होतं अच्छा प्रथम तुमचं पूर्ण नाव सांगा वडिलांचं नाव सांगा गावाचं नाव सांगा आणि तालुका सांगा जिल्हा सांगा बरं माझं नाव विलास गंगाराम सूर्यवंशी वडिलांचं नाव गंगाराम धोंडू सूर्यवंशी मी खालप गावातून आहे म्हणजे नाशिक जिल्ह्यात खालप म्हणून गाव आहे आमचं देवळा तालुका तालुका ओके हा तर माझे वडील साधारण चाळीस वर्षापासून शेती करत आहे बरोबर तर तेव्हा साधारण म्हणजे ते उत्पादनाची परिस्थिती सुरुवातीला बरी होती जरा तर हळूहळू पाण्याचे पाणी बिघडत गेलं वातावरण सगळ्याच गोष्टी रासायनिक खताचा जास्त वापरमुळे क्षार जास्त झाले जमिनीत जमीन म्हणण्यापेक्षा पाण्यातही क्षार जास्त झाले बरोबर ऍव्हरेज वगैरे खूप कमीच होत होत तर मग साधारण मी चार तीन ते चार वर्षापासून वॉटर कंडिशनरच्या शोधात होतोच बरं तुम्ही शेती किती वर्षातून चालू केली म्हणजे तुमचं आता वय काय आणि किती वर्षापूर्वी शेती चालू केली म्हणजे तुम्ही शेतीमध्ये लक्ष घाला म्हणजे तुमच्या हातामध्ये दिलं ते कधी दिलं साधारण म्हणजे दोन हजार चौदा दोन हजार चौदा पासून ओके मग दोन हजार चौदा नंतर तुम्हाला पहिल्यांदा काय काय प्रश्न जाणवायला लागले तर दोन हजार चौदाच्या पिरियडला म्हणजे शेती करायची म्हणजे नवीन असल्यामुळे फक्त चालू आहे म्हणून चालू आहे हळूहळू त्याच्यातला अनुभव येत गेला प्रत्येक वर्षी ऍव्हरेज कमी वगैरे किंवा पाणी क्षार असल्यामुळे ते पण ऍव्हरेज खूपच होत त्याच्यात हा म्हणजे साधारणपणे शेती वारसा आली म्हणून करत होते पण शेती परवडत नव्हती गोष्ट खरी आहे बरोबर बरोबर हा मग नंतर मग साधारणपणे हे कधी लक्ष द्यायला लागलं की सर्व प्रश्न हे पाण्याशी येऊन थांबतात हे कधी लक्ष द्यायला लागलं मग ते हळूहळू काय झालं साहेब ते जमिनीवर बुरशी तयार व्हायची म्हणजे पांढरेपणा पांढरेपणा पांढरेपणाने आणि वगैरे पाडतो ना वरती असं राळ सारखा यायचं माती एकदम भुसभुशीत कांदा म्हणा की दुसरं कुठलंही पीक एकदम कमकुवत व्हायचं तर म्हटलं आपल्याच शेतीत काय प्रॉब्लेम येतोय मग आजूबाजूच्या परिसरात जर आमच्या शिवारात जर बघितलं तर सगळं ज्यांचे पाणी जर चांगले होते प्यायला वगैरे किंवा क्षार कमी तर तिचं ते प्रमाण कमी व्हायचं कमी दिसायचं मग हळूहळू लक्षात आलं किंवा आपल्याला शंभर टक्के पाण्यामुळेच प्रॉब्लेम आहे ओके मग त्यांच्यावर उपाययोजना काय करायला सुरुवात केली मग उपाययोजना अशी मग वॉटर कंडिशनचा बऱ्याच वेळेस ठिकाणी तपास केला मग काही म्हणजे म्हणजे पाहिजे तसं तपास केल्यानंतर अच्छा मग तुम्हाला आमच्या प्रोडक्ट बद्दल कुठून माहिती मिळाली आणि याच्यावर विश्वास ठेवावा हो असं का वाटलं म्हणजे इतर शेतकऱ्यांना त्याचा उपयोग केला कारण मी आता एवढी चौदा वर्ष काम करतोय ना तर विलास भाऊ मी एक गोष्ट बघितले की शेतकऱ्यांचा या तंत्रज्ञानावरती विश्वास ठेवणं फार कठीण पडतं साहेब माझा मी अनुभव सांगतो मी तीन शोधात होतो बरोबर आहे तर साधारण तीन वर्षापासून शोधामध्ये लागलो तर मला तीन चार भेटले आपले कंडिशनर पण ते ऑइल वगैरे कंपनीचा तर पण पाहिजे तसा विश्वास बसत नव्हता तर मग श्रीवंत बसलो होतो मोबाईल तुमचा फेसबुक तुमचा व्हिडिओ बघितला तर त्याचा एक दोन व्हिडिओ असे एकदम व्यवस्थित वाटले शेतकऱ्यांचे मनोग होत त्याच्यात तर त्या अनुभव म्हटलं आता जे होईल ते शंभर टक्के अनुभव रिझल्ट भेटेलच म्हटलं आम्हाला मग असं याच्यातून मग निर्णय घेतला की होईल ते करूनच बघू पण ते पण केल्यानंतर म्हणजे असं साधारण वाटत नव्हतं की बाबा सगळीकडे चालूच आहे म्हटलं तर ट्राय म्हणून करून बघू आपण बरोबर तर मग हळूहळू पहिले सुरुवातीला बसवल्यानंतर मला साधारण आठ दिवसात अनुभव म्हणजे रिझल्ट दिसायला लागला बरं पहिला रिझल्ट काय आला म्हणजे ज्याला आपण पहिलं काय म्हणतो त्याला म्हणजे मासे पकडताना कशी ती काडी आतमध्ये जाते ना त्याला टुन्णूक म्हणतात तसं याच्यामध्ये पहिलं तुम्हाला मला काय मिळाली टुंणूक असं मिळालं साहेब पाण्याची माझी मोटर होती पाण्यापासून साधारण दहा ते बारा फुटावर होती हो तर मग सुरुवातीला तीन चार फूट पाण्यात जर मोटर गेली ना बरोबर मोटर दिसायची नाही अच्छा तर आठ दिवसात म्हणजे मी तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी चालू केलं बरोबर सर्क्युलेशन आम्ही सगळ्यांना सांगतो तर तीन ते चार दिवसात हळूहळू झाल्यानंतर माझी मोटर जे वीस फुटापर्यंत ते आम्ही आम्ही आमची थेरी अशी सांगतो त्याचं की पाण्यातले जे शार आहेत ते निष्क्रिय होतात आणि निष्क्रिय शार असले जरी ते विरघळलेले असले तरी ते पाण्यामध्ये दुसरपणा आणतात तो दुसरपणा आता गायब झाला त्यामुळे मोटर दिसायला लागली म्हणजे पहिल्या आठ दिवसात हा फरक पडला हा नंतर काय काय प्रवास झाला सुरु त्याच्यानंतर हळूहळू म्हणजे दहा ते बारा दिवसानंतर हळूहळू जो आमच्या घरातला आरो होता हा त्याला जो मेंटेनन्स आहे तो मेंटेनन्स जमते म्हणजे पंच्याण्णव टक्के म्हणजे शंभर टक्के म्हटलं तरी चालेल म्हणजे तुम्ही और... लावण्याच्या आधी त्याचा जो फ्लो होता तो हे वॉटर कनेक्शन म्हणजे वॉटर कनेक्शन वापरला शे विहिरीसाठी शेतासाठी आणि त्यातलंच पाणी तुमच्या राहनातल्या घरात येतं आणि तुमचं म्हणणं असं आहे की घरामधला जो आरो आहे त्याचा फ्लो अचानकपणे वाढला हो हे बसवल्यानंतर अचानकपणे वाढला बरोबर काही हलवा हलवी केली नाही वाल नाही त्याचा मेमरी नाही काही नाही आपाप तो वाढला काहीच नाही काहीच नाही तिथपर्यंत गेलोच नाही फक्त मग तिसऱ्या चौथ्या दिवशी आम्ही काय करतो टाइमिंग लावून द्यायचो एवढ्या तासात भरेल बाबा हा मग तो पहिले किती वेळ लागायचा नंतर किती वेळ लागला पहिले जेमते अर्धा ते पाऊण तास लागायचा हा नंतर सुरुवातीला म्हणजे तिसऱ्या चौथ्या दिवसापासून जेमते तो वीस मिनिटावर आला डायरेक्ट अच्छा म्हणजे जो अर्धा पाऊण तासाचा अव्हरेज आपण पस्तीस चाळीस मिनिटं पकडलं चाळीस मिनिटाचा तो वीस वर आला म्हणजे आरो मेम्ब्रेन आतमधून उघडला गेला असा त्याचा अर्थ झाला हो हो, हो। हा बरोबर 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 आहे हा आणि याच्या आधी दरवर्षी किती खर्च व्हायचा आरोला खर्च साधारण आम्ही कॉन्ट्रॅक्ट घ्यायचो त्याला साडेचार हजार रुपये म्हणजे अपरे हा पाच हजार रुपयाचा दिल्यानंतर तरी पण तो शेवटी शेवटी नाटकच करत आम्हाला परवडतच नाही तुमच्या भागात इतका मेंटेनन्स आहे की बघ तुमच्या विहिरी त्याच्यामध्ये कोणता पण आला आला ना तो ना, पर <laughs> बर ना, परत नाही बरोबर दरवर्षी वेगळा विटी वेगळा दांडू म्हणजे एक वेगळा माणूस परत <laughs> बर पुढच्या वर्षी वेगळा माणूस पुढच्या वर्षी वेगळा माणूस बरोबर त्याच्यामध्ये ओके आता शेतीवर परत येऊया आता शेतीमध्ये आपला जो फरक पडला आहे तर शेतीमध्ये आठ दिवसाचं पंपाचं झालं आरोचं झालं ते घरच्या आंघोळी वगैरे पडलं असणार पण त्यात चर्चा न वगैरे कारण शेतकऱ्यांना त्याच्यापेक्षा सर्वात महत्वाचा जो विषय आहे तो म्हणजे शेतामध्ये काय होतं तर शेतामध्ये आठ दिवसाचा तो पंपाचा फरक झाला त्याच्यानंतर मग तुम्ही कांदा लावला काय लावला ती जरा तुमची कथा सांगा शेतीमध्ये साधारण मला जे पंचवीस ते तीस दिवसानंतर फरक जाणवला अच्छा मग तो फरक काय काय स्वरूपामध्ये होता शेतकऱ्यांना सगळं कळू द्या कारण शेतकऱ्यांचं काय आहे की तुम्ही जो काय अभ्यास केला ना तीन वर्षाचा घालून तो शेतकऱ्यांसारखी मार्गदर्शक ठरावा म्हणून आपण हा ऑडिओ कॉल घेतलेला आहे बरोबर मग साधारण वीस एकवीस दिवसानंतर आम्ही कांद्यामध्ये तणनाशक फवारणी करतो तणनाशक फवारणीमध्ये इतका म्हणजे सुंदर रिपोर्ट आला तिथे म्हणजे तण मरण्याचा हा अगोदर जो होता तो जम तेम सात टक्के था, ते होते म्हणजे पीएच वगैरे मेंटेन व्हायचं बरोबर पहिल्या या एकदम कमी प्रमाणात वापरले पण तरी एकदम रिपोर्ट बरोबर तो एक पहिला झाला त्याच्यानंतर मी खताचे डोस वगैरे टाकले त्याच्यानंतर मुळ्याचं प्रमाण एकदम भरपूर होत हो तुम्ही मला फोटो पाठवले होते मी आता व्हिडिओमध्ये टाकणार आहे की म्हणजे जवळजवळ माझ्यानंतर तुमचा हाताचा वगैरे जे माप अंदाज घेतला तर ती मुळी दहा ते बारा इंच आहे हो बारा तीन आमच्या म्हणजे शेतकऱ्याच्या भाषेमध्ये बिल्लाच्या पुढे एक कशाच्या पुढे बिल्लास म्हणजे हाताचा हा मनगट मनगट हा हाताच्या हा, पुढे ओके हा मग आता एवढी वर्ष शेती करत होते म्हणजे तुमची स्वतःची नऊ वर्ष पकडा त्याच्यामध्ये तर दरवर्षी कांदा हे तुमचं मुख्य पीक आहे ना मुख्य पिका मग हे कांदा लावताना अशा पद्धतीची शुभ्र मुळी आणि एवढी लांब मुळी भले युमिक ऍसिड वापरलेला असू द्या कारण ते पण वापरलं गेलेलं आहे त्याच्यामध्ये तर ते युमिक ऍसिड वापरून आपल्याला याच्या आधी म्हणजे ही जर बारा इंच म्हटली दहा इंच म्हटली तर पूर्वी ही मुळी किती असायची साधारण साडे चार साडेचार पाच इंच हा म्हणजे जवळजवळ दुप्पट्टे एकशे वीस पड एकशे वीस टक्के जास्त झाले ती सुरुवातीच्या काळातच फक्त ती मुळे दिसायची नंतर हळूहळू एकदम कमकत व्हायची कारण की शारच्या पाण्यामुळे पण बरोबर आहे बरोबर आहे त्यांचं ते नाकतोंड सगळे बंद होऊन जायचे म्हणजे पहिले मुळी फुटण्याचा जा एक झाला साठाव्या दिवसाचा तुम्ही फोटो पाठवलेला आहे जो आता त्या लोकांना व्हिडिओ मध्ये दिसेल नंतर आता त्याच्यामध्ये हा मग नंतरचा प्रवास कसा झाला आता जे कांदे काढलेत तर कांदे काढल्यानंतर कांद्याची वाढ त्याचं हे पर तुम्ही काहीतरी ट्रॉलीचा हिशोब सांगत होता तो आता या ऑडिओ मध्ये सांगा की पूर्वी एवढी वर्ष तुम्ही कांदा करताय तर आतापर्यंत जो काही वातावरणाचा बदल म्हणा चांगलेपणा म्हणा तर या गेल्या नऊ वर्षामध्ये तुमच्या किती ट्रॉली उत्पादन त्या एका एकर मध्ये यायचं किंवा जेवढी एकर असतं त्याप्रमाणे आणि या वर्षी पहिल्यांदा आता साडेपाच महिनेच झालेत म्हणजे वॉटर कशा लावलं आणि कांदा लागवड एकच झालेली आहे हो। तर साधारण त्याच्यात माझं अगोदर अगोदर सुरुवातीला सुरुवातीला पाच ते साठ साठ सहा ते साठ ट्रॉल्या निघत होत हो तर त्याच्यानंतर हळूहळू कमी होत होत मागच्या वर्षा म्हणजे मागच्या दोन वर्षापासून तीन ते साडेतीन चार चार ट्रॉल एका एकर मध्ये ओके तिथं साधारण पाणी किंवा वातावरण सगळं चांगलं आहे सात ते साडेसात ट्रॉल्या निघाले पाहिजे एका एकर मध्ये हा बरोबर तीन चारच्या पासून साडेपाच ते सहा ट्रॉल झाले साहेब आता ओके म्हणजे आता वॉटर कशा लावल्यानंतर आताच उत्पादन किती ट्रॉली निघाले का, कांदा चाळीमध्ये तुम्ही साठवला हो आता ते एका एकरला किती ट्रॉली निघालय सहा ते साडेसात ट्रॉली निघाले सहा ते साडेसहा आणि पूर्वी किती असायचं पूर्वी साडेचार पाच साडे चार पाच ओके म्हणजे पहिलाच ह्याच्यामध्ये अजून आपली जमीन पूर्णपणे भुजबुशी झालेली नाहीये त्यामुळे याच्यामध्ये पण हा एवढा फरक पडलाय जमिनीमध्ये जे सुरुवातीला वॉटर कंडिशन ना त्याच्या अगोदर जमिनीमध्ये जे शार होते ते होते ऑलरेडी हो बरोबर आहे त्याच्यामुळे साधारण ॲव्हरेज मला एक दीड ट्रॉलीचं कमी भेटलेले हा म्हणजे पुढे तर वाढेल कारण त्याला एका रात्री ती खराब झालेली नाही एका रात्री ती रिपेअर पण होणार नाही किंवा साधारण मला मागच्या पिकाला जर बसवलं असतं ना मी तर शंभर टक्के अजून दीड ते दोन ट्रॉलीचा ऍव्हरेज वाढला असतं माझं हा बाकीच्या पिकाला म्हणजे आणखी तुमचं बाकीचं पण उत्पादन आहे तिकडे हो हो हा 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 म्हणजे अजून वॉटर कशा नाहीये नाहीये नाही अजून बाकी काही हरकत नाही आणि दुसरी कुठली पिक आहेत आपली पीक सध्या डाळी वगैरे आणि म्हणजे मुख्य पीक म्हणजे आमच्या आमच्याकडे कांदा नाशिक जिल्हा म्हटलं म्हणजे कांद्याच हो नाही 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 तुमचं तुमचं एकूण क्षेत्र किती आहे क्षेत्र क्षेत्र माझं बारा एकर बारा एकर मग बारा एकर मध्ये किती एकर कांदा आहे साधारण नऊ साडेनऊ एकर कांदा आहे बरं वॉटर कंडिशन वरती किती एकर आहे पूर्ण केलं ओके हा आता सर्वात महत्वाचा प्रश्न शेतकऱ्यांच्या दृष्टीने त्याच्यामध्ये की वॉटर कंडिशनर वरती याच्या आधी म्हणजे विश्वास ठेवणं कठीण होतं एक जुगार म्हणून तुम्ही हा विचार केला की मला व्हिडिओ बरे वाटत आहेत मला माणूस पण बरा वाटतोय त्याच्याबरोबर तो जेजारचा डीलर होता त्या डीलर भावेश पाटील त्यांनी पण विश्वास दिला की नाही आम्ही बघितलं सगळं खूप चांगलं आहे त्याच्यामध्ये तर ते त्या सगळ्यांना तुम्ही जो विश्वास टाकला वॉटर वरती एज अ तंत्रज्ञान म्हणून तर तंत्रज्ञान विश्वास टाकल्यानंतर आज तुम्हाला असं वाटतंय का की आपली इन्व्हेस्टमेंट ही पूर्णपणे बरोबर झालेली आहे आणि जे जे काही क्लेम कंपनी दिले होते मला तेवढे त्याच्यापेक्षा थोडे जास्तच मिळाले त्याच्यापेक्षा माझ्या हिशोबापेक्षा पंच्याण्णव टक्के जास्त मिळाले सर अच्छा म्हणजे तुम्ही शंभर टक्के बडाल तुम्हाला एकशे पंच्याण्णव टक्के मिळाले असं म्हणता येईल म्हणजे जे म्हणजे अपेक्षा मे, होती समजा तुमची अपेक्षा पन्नास टक्के होती तर मला शंभर टक्के मिळाले घेऊ हो साहेब हा बरोबर आहे या साडेपाच वर्षामध्ये साडेपाच महिन्यामध्ये कधी मशीन मध्ये असा कुठला इश्यू आला का की मशीन म्हणजे एवढं पाणी काढल्यानंतर मला काहीतरी चेंज करायचंय मला काहीतरी भरायचंय फिल्टर चेंज करायचंय हे असा काही प्रकार आहे का याच्यामध्ये काहीच काहीच नाही ओके मशीन आपोआप चालू होते आपाप बंद होते हो चालू आपण ओके हा आणि बाकी जेव्हा जेव्हा तुम्ही कंपनीला फोन केले कुठल्याही बद्दल त्याची उत्तर मिळाली का कंपनीने टाळलं तुम्हाला एकदम समाधानकारक उत्तर मिळायच उलट उलट माझे मला माझ्या मनात जी शंका नव्हती मंडळी किंवा तुम्ही सुद्धा काढून खूप सहकार्य करताय काही हरकत नाही चला एकूण म्हणजे वॉटर प्रवास आपला अतिशय चाललेला आहे आणि तुमच्याबरोबर घेतलं होतं भले त्यांच्याशी माझं बोलणं झालं पण त्यांचे अनुभव कसे आहेत म्हणजे जस्ट त्यांच्या तुमच्या मार्फत प्रवीण आहे नाव आहे ना त्यांचं हो त्यांचा पण सुंदर रिपोर्ट आहे साहेब ओके म्हणजे त्यांनी पण तुमच्याच बरोबर मशीन घेतलेलं आहे त्याच्यामध्ये असं झालंय आणि हा ठीक आहे मातीचा रिपोर्ट आता एकदा नंतर काढा म्हणजे आपल्याला मातीचा रिपोर्ट कळेल त्या याच्यातना आणखी तुमच्या तुम्हाला काही शेतकऱ्यांना सांगण्यासारखं की तुम शेतकऱ्यांना एक संदेश द्यायचा आता की हा जो ऑडिओ आहे हा सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत भारत, भारत महाराष्ट्र जाणार आहे तर त्याच्याबद्दल तुम्हाला शेतकऱ्यांना काय संदेश द्यावा असं वाटेल साहेब शंभर टक्के शेतकऱ्यांनी म्हणजे विश्वास ठेवून करावं काही अडचण नाही ओके शंभर टक्के त्यांचा एक रुपयाही वाया जाणार नाही शंभर नाही पण एकशे एक टक्के रिझल्ट हा भेटेलच बरोबर आहे विलास भाऊ आपल्या या शेतकऱ्यांबद्दल मदतीबद्दल आणि वॉटर कनेक्शन दाखवल्या विश्वासाबद्दल आम्ही आणि आमची कंपनी आपली खूप आभारी आहोत तर आपण पुन्हा तिथे आल्यानंतर भेटूया ओके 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 धन्यवाद